दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यातील आपटा ग्रामपंचायतमध्ये कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या तक्रारीची प्रशासनानं गंभीर दखल घेतली असून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे. तक्रारदार स्वप्नील भोवड यांनी ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत पंचायत समितीकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर विस्तार अधिकारी महेश गबाडी यांना तपासाची जबाबदारी देण्यात आली आहे. गबाडी यांनी स्वतः ग्रामपंचायत कार्यालयात हजर राहून संबंधित कागदपत्रांची तपासणी केली असून 8 दिवसात चौकशी अहवाल सादर करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. स्वप्नील भोवड यांनी या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान विद्यमान सरपंच वंदना वाघे यांनीही ग्रामसेवकावर परस्पर निर्णय घेऊन आर्थिक व्यवहार हाताळल्याचे गंभीर आरोप केलेत. त्यांच्या या विधानानं या प्रकरणाला आणखी गांभीर्य प्राप्त झालंय. ग्रामस्थांच्या मते या भ्रष्टाचाराच्या जाळ्यात छोटे कर्मचारीच नव्हे तर काही वजनदार राजकीय व्यक्ती आणि प्रशासकीय अधिकारीही अडकण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे सध्या ग्रामपंचायतीत भाजपची एकहाती सत्ता असतानाही हे आरोप झाल्याने चौकशीला राजकीय रंग चढण्याची चर्चा सुरू झाली आहे. जर चौकशी निपक्ष आणि सखोल झाली तर आपटा ग्रामपंचायतीतील आर्थिक अनियमिततेचा पर्दाफाश होईल आणि मोठे मासे गळाला लागण्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे.
ग्रुप ग्रामपंचायत आपटामध्ये भ्रष्टाचार झाला याची तक्रार मी गट विकास अधिकारी पनवेल यांच्याकडे दिली होती. आपले सरकार पोर्टलवर तक्रार दाखल झाल्यानंतर कार्यकारी अधिकारी अलिबाग यांनी गट विकास अधिकाऱ्यांकडे ते पत्र पाठवलं. त्याच्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी विस्तार अधिकारी महेश गबाडी साहेब यांना त्याची चौकशी करण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत आपटेमध्ये आज पाठवलं होतं. आपटे ग्रामपंचायतीविरुद्ध तक्रार करण्याचं मुख्य कारण आहे का 2021-22 पासून ते 2024-25 आज तक आहेत एवढे भ्रष्टाचार झाले, त्या भ्रष्टाचाराची चौकशी आज तक केली गेली नव्हती. ग्रामपंचायतच्या ऑडिट रिपोर्टमध्ये स्पष्टपणे लेखापालांनी, कनिष्ठ लेखापालांनी लिहिलं आहे की यामध्ये कमतरता याची जाणीव आहे, तरी सुद्धा आज तक या बाबतीत कोणतीही कठोर कारवाई झाली नव्हती. आज दुपारी 1 वाजता श्री महेश गबाडी विस्तार अधिकारी यांनी सदर अहवाल तपासणी केली. त्यानंतर आम्हाला त्यांच्याकडून असे उत्तर मिळाले की 8 ते 10 दिवसात तुम्हाला अहवाल वरिष्ठांकडे सादर केला जाईल आणि तुम्हाला त्याची प्रत भेटली जाईल. माझा स्पष्ट आरोप आहे की घंटागाडीपासून अनेक अशा खरेदी झालेल्या आहेत किंवा अनेक कंत्राटी कामगार जी झालेले आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीची कामं झाली आहेत, त्याचे टेंडर न निघता कोणत्याही वृत्तपत्रात हे न देता अशा बऱ्याच गोष्टी भ्रष्टाचाराच्या स्वरूपात मूळ निदर्शनास येत आहेत.
प्रशासनाने आत्ता ह्या बाबतीवर लक्ष घालावं आणि कठोर कारवाई या प्रसंगी आपण निष्पक्ष तपासणी करावी भ्रष्टाचाराची आणि दोषितांवर कठोर कारवाई करावी. त्याचप्रमाणे आजतागायत 4 ते 5 ग्रामविकास अधिकारी ग्रुप ग्रामपंचायत आपटा अंतर्गत येऊन गेलेले आहेत. अनेक ग्रामविकास अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराला साथ देऊन ग्रुप ग्रामपंचायत आपटामध्ये एक मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. पुन्हा एकदा प्रशासनाला माझी विनंती आहे की याची सखोल चौकशी करून निष्पक्ष जाच व्हावी आणि कठोर दोषींवर कारवाई व्हावी.
Lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.